आपले आयुष्य घडविण्यात गुरूंचा सिंहाचा वाटा असतो. गुरु ही केवळ व्यक्ती नाही, तर आपल्या आयुष्याला कलाटणी देणारा तो प्रत्येक क्षण आणि त्यासाठी माध्यम झालेली वस्तू, व्यक्ती किंवा अन्य कोणतीही गोष्ट गुरु ठरू शकते. म्हणून ग्रंथांना गुरु मानले आहे, तसे अनुभवाला देखील गुरु मानले आहे. वाटचारूला गुरु मानले तसे मार्गदर्शन करणाऱ्याला देखील गुरु मानले आहे. ते कोणत्याही रूपात येऊन आपला उद्धार करू शकतात. त्यांच्याप्रती ऋणनिर्देश करण्यासाठी ही तिथी राखीव ठेवली आहे. आषाढ शुक्ल पौर्णिमेला व्यास पौर्णिमा असे देखील म्हणतात. हा अतिशय पवित्र दिवस असून त्या दिवशी काही उपाययोजना, पूजाविधी केल्यास जीवनात सर्वार्थाने उन्नती साधण्यासाठी हा दिवस उपयुक्त ठरू शकतो. याविषयी ज्योतिषशास्त्र अभ्यासकांनी काय सल्ला दिला आहे हे जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून.
Gurupurnima हे आषाढ महिन्याच्या शुक्ल पौर्णिमेला मानले जाते. Gurupurnima हे अतिशय उत्तम योगातला दिवस असून या दिवशी खूप शुभ कार्य केले जातात. कोणाला वैवाहिक जीवनामध्ये त्रास असेल, अभ्यासाचा त्रास असेल, करिअरमध्ये प्रॉब्लेम असेल किंवा इतर जीवनातले प्रॉब्लेम असतील, ते या दिवशी उपाय केल्याने खूप चांगले उपाय आपल्याला फळ मिळतात. Gurupurnima हा गुरु शिष्यातील अतिशय उत्तम दिवस असतो. या दिवशी समजा कोणा गुरुचे आशीर्वाद घ्यायचे असेल तर शिष्यांनी आपल्या गुरूंना घरी बोलून त्यांना भेटवस्तू द्यावी, त्यांचा आदर सत्कार करावा. दुसरी गोष्ट म्हणजे घरी गुरु यंत्राचं स्थापन करून त्यांना पिवळे फूल, पिवळे मिठाई, पिवळे वस्त्र लावावे आणि विष्णू सहस्त्र नामाचा जाप करावा. गुरु म्हणजेच आपले आईवडील असतात, त्यांचाही आदर सत्कार करून त्यांचेही आशीर्वाद घ्यावे. गुरुचा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी सगळ्यात उत्तम उपाय म्हणजे पिंपळाच्या झाडाच्या खाली तुपाचा दिवा लावून त्याची 21 वेळा प्रदक्षिणा करून ओम गुरुवे नमः हा जाप करावा. इत्यादी उपाय केल्याने आपल्याला गुरुची अतिशय उत्तम कृपा प्राप्त होईल आणि जीवनातले सगळे जे तुमचे विकार असतील किंवा मग प्रॉब्लेम असतील ते सॉल्व्ह होतील. त्याचबरोबर गुरुदोषाचा निवारणासाठी अतिशय उत्तम दिवस असल्यामुळे कोणाला जर वैवाहिक जीवनामध्ये किंवा करिअरमध्ये जर बाधा येत असेल तर गुरुपौर्णिमेच्या दिवशी एका पिंपळाच्या पानावर आपल्या सिंदुराने एक लाल स्वस्तिक काढून हनुमानाला वाहून देणे आणि त्यांची पूजा करणे आणि हनुमान चालिसाचा पाठ करणे. दुसरा एक अतिशय उत्तम उपाय म्हणजे घरी सत्यनारायणाची पूजा ठेवणे आणि विष्णू सहस्त्रनामाचा पाठ करणे. हे जर उपाय केले तर तुमच्या कुंडलीमध्ये असणारे गुरुदोष असतात ते संपूर्णपणे नष्ट होऊन तुम्हाला शुभ फलांची प्राप्ती होणे सुरू होऊन जाते. याचबरोबर तुम्हाला गुरुग्रहांचा उपाय जर करायचा असेल तर सर्वात उत्तम असून एक उपाय असतो म्हणजे पिवळा पुष्कराज धारण करणे. 5 ते 7 कॅरेटचा पुष्कराज तुम्ही गुरुपौर्णिमेच्या दिवशी शास्त्रशुद्ध पद्धतीने शुद्ध करून तो तुम्ही घालू शकता. मंत्र तुम्हाला म्हणायचा आहे ओम गुरुवे नमः. दुसरा उपाय म्हणजे तुम्ही पंचमुखी रुद्राक्ष पण धारण करू शकता, जे गुरुला बिलॉंग करतं. गुरुदोषाच्या निवारणासाठी अतिशय उत्तम उपाय म्हणजे पंचमुखी रुद्राक्ष धारण. याचबरोबर ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला तेव्हा लाभतील जेव्हा तुम्ही या सगळ्या गोष्टी श्रद्धेने कराल. शेवटी ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला एक पूरक आहे.
अतिशय अंतिम गोष्ट म्हणजे तुमच्या कर्मावर या गोष्टींचे सर्वांचे फळं अवलंबून असतात. त्याच्यामुळे तुम्ही आपल्या कर्मावर विश्वास ठेवा, चांगले कर्म करा आणि श्रद्धेने जर तुम्हाला उपाय केले तर तुम्हाला गुरुकृपा नक्कीच प्राप्त होईल.
गुरु या शब्दाची व्याप्ती खूप मोठी आहे. आपल्या आयुष्याला आकार देणाऱ्या आणि आपल्याला योग्य मार्गदर्शन करणाऱ्या गुरूंचं आपल्या आयुष्यातील स्थान अनन्यसाधारण आहे. या गुरुपौर्णिमेचे मुहूर्त साधून आपण देखील या माध्यमातून गुरूंचे पूजन करत इच्छित फळप्राप्ती करू शकतात. Vishal Devkar, news18 lokmat, Nagpur.